नमस्कार मंडळी, घटना आहे हरियाणाच्या जिंदमधली. घटना समोर आली आहे 21 एप्रिल 2025. एक कचरा वेचणारी 35 वर्षांची स्त्री आणि तिच्या शेजारी राहणारा एक 46 वर्षांचा हमीद खान नावाचा व्यक्ती, या दोघांची 21 एप्रिल रोजी कडाक्याचे भांडण होते. भांडण इतके पेटते की ती 35 वर्षांची स्त्री त्या हमीद खानला खूप जबरदस्त शिवीगाळ करते, खूप अपमानजनक शब्दांचा वापर करते. या गोष्टीमुळे हमीद खान पूर्ण संतापून जातो आणि त्याच्या डोक्यात एकच टक बसते की या कचरा वेचणाऱ्या या स्त्रीचा नायनाट केल्याशिवाय मी थांबणार नाही. हमीद खान त्या दिवशी बिलकुल अपसेट असतो. तो भरपूर प्रमाणात दारूचे सेवन करतो, दारूच्या बाटल्या विकत घेतो. रस्त्याने चालता चालता त्याला 2-3 जण बसलेले परिचयाचे लोक दिसतात. 2 जण 18 वर्षांचे आणि एक 13 वर्षांचा एक मुलगा असतो. तो तिघांना बोलावतो, ए चला काही ड्रिंक वगैरे करता की नाही. आता ते बसलेले ते 18 वर्षांचे आणि तो 13 वर्षांचा, ते देखील एक उडनटप्पू लेवलची मुलं असतात. त्यांच्यासाठी दारू गांजा वगैरे काही नवीन नसते. थोडक्यात ते आंबट शौकीन मुलं असतात. ते खानने बोलावलं आणि फ्रीमध्ये दारू प्यायला भेटते म्हटल्यावर ते तिघेजण खानसोबत जातात. ज्या महिलेसोबत त्यांचे वाद झालेले होते त्या महिलेच्या झोपडी जवळच ते जाऊन तेथे दारूची पार्टी त्यांची जोरदार रंगते. हळूहळू दारू डोक्यात भिनायला लागते. काय रे, कधी एखाद्या स्त्रीचा सहवास लाभलाय का तुम्हाला? तसे ते 18 वर्षाचं त्यातील एक जण म्हणतो, हो मी संबंध ठेवलेत. एक म्हणतो नाही मी अजूनपर्यंत नाही. आणि एक 13 वर्षाचा असतो तो म्हणे मी पण अजूनपर्यंत असं काही केलं नाही. तर तो हमीद खान म्हणतो की एक माझ्या परिचयाची एक स्त्री आहे 35 वर्षांची, तिच्यासोबत आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, ती काहीच करणार नाही. कचरा वेचणारी स्त्री कुठे जाणार आणि कोणाला सांगणार, तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. जसे दारूचे 2-3 पॅग त्यांच्या डोक्यात जातात तसं ते सर्व बरोबर चुकीचं सर्व काही गोष्टी विसरून जातात आणि हमीद खान सांगेल तसं ते करायला सुरुवात करतात. हमीद खान त्या तिघांना घेऊन हे चौघेजण त्या झोपडीमध्ये जातात आणि त्या 35 वर्षाचे जे स्त्रीचा त्या हमीद खानसोबत सकाळी वाद झालेले होते त्या स्त्रीला धरून ओढत ओढत नेऊन रेल्वे लाईनजवळ एक कचऱ्याचा ढीग असतो, त्या कचऱ्याच्या ढिगाजवळ नेऊन तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात करतात. आता दारूची नशा डोक्यामध्ये गेलेली होती, त्यामुळे यांना काही घेणं देणं नव्हतं, पुढे काय होईल काय नाही. यांना फक्त यांची भूक भागवायची होती.
यांची वासनेची भूक यांना शांत करायची होती. यांनी त्या स्त्रीसोबत अत्याचार करायला जशी सुरुवात केली तशी ती स्त्रीच्या झोपडीमध्ये तिची मुलगी देखील एक 5 वर्षाची मुलगी होती. समोर तिच्या आईला ओढून नेलं म्हटल्यावर ती मुलगी देखील तिच्या आईच्या आवाजाच्या दिशेने ती तिकडे जाऊ लागली. तिची आई भयंकर आरडाओरड करत होती, परंतु तेथे ऐकणारं तिचं कोणी नव्हतं. आता ती 5 वर्षांची मुलगी तेथे गेली. जशी ती मुलगी तेथे गेली तशी त्या बाकीच्या 3 नराधमांनी त्या मुलीला पकडलं. आता खान त्या 35 वर्षाच्या स्त्रीसोबत अत्याचार करत होता आणि त्या तिघांनी जसे त्या 5 वर्षांच्या मुलीला पकडले आणि त्यांनी देखील त्या मुलीसोबत अत्याचार करायला सुरुवात केली. बघा, 5 वर्षांचा कोवळा जीव काय विचार करत असेल, काय तिला काय समजत असेल. हे तिघे तिच्यावर देखील हळूपाळीने अत्याचार करत होते आणि खान तिकडे त्या तिच्या आईसोबत अत्याचार करत होता. या मुलीला, 5 वर्षांच्या मुलीला अजिबात सहन होत नव्हतं. ती आक्रोश करत होती, परंतु यांच्या डोक्यात गेलेल्या दारूच्या नशेमुळे यांना अजिबात काही समजत नव्हतं. यांना वाटले ही मुलगी ओरडत आहे, हे जर बाकीच्या लोकांना समजले तर आपला भांडाफोड होईल. त्यामुळे यांनी बेदम त्या मुलीला मारहाण करायला सुरुवात केली. इतकी मारहाण केली, इतकी मारहाण केली आणि इतके तिच्यावर अत्याचार केले एका मागोमाग, त्या मुलीने तेथेच दम तोडला. आता आईसमोर त्या 5 वर्षांच्या तिच्या या बाळाचा खेळ संपला होता. त्यानंतर या तिघांनी मोर्चा हमीद खान आणि त्या 35 वर्षांच्या स्त्रीकडे वळवला. आता हमीद खानही त्या स्त्रीला बघून थोडासा तृप्त झाला होता. तो बाजूला सरकला आणि मला आता तुमची पाळी आहे. त्यानंतर त्या स्त्रीवर देखील यांनी त्या मुलीप्रमाणेच अत्याचार करायला सुरुवात केली. याची पाळी झाली का तो, त्याची झाली का तो. स्त्रीला या वेदना अजिबात सहन होत नव्हत्या. स्त्री वारंवार होत असणारे हे अत्याचार सहन करता करता बेशुद्ध झाली आणि जशी यांची वासना शांत झाली तसं यांच्या लक्षात आलं की आपल्या हातून त्या मुलीचा मर्डर झाला आहे. आता त्या प्रेताची विल्हेवाट आपल्याला लावणं गरजेचं आहे. तर ते तेथील शेजारील कब्रिस्तानमध्ये त्या मुलीला घेऊन जातात आणि तिचा मृतदेह त्या कब्रिस्तानमध्ये तसाच गाडून देतात. हे कृत्य करून झाल्यानंतर हे 4 आरोपी तेथून फरार होतात आणि सकाळी सकाळी जेव्हा तेथील लोकलच्या महिला शौचासाठी जातात तेव्हा त्यांना त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्याजवळ ती महिला बेशुद्ध अवस्थेत पडलेली दिसते. त्या महिला तिला तिथून उचलतात आणि तिच्या झोपडीमध्ये नेऊन टाकतात. तब्बल 48 तासानंतर ती महिला शुद्धीवर येते तेव्हा तिला हळूहळू सर्व आठवायला सुरुवात होते. ती प्रचंड घाबरून गेलेली असते. तिच्या डोळ्यादेखत तिच्या मुलीला यातना सहन कराव्या लागल्या होत्या. तिच्या मुलीचा मृत्यू झाला होता. त्या महिलेला इतका मोठा धक्का बसतो की ती त्या दिवशी दिवसभर काही बोलत नाही, कोणाला काही सांगत नाही.
तिचा नवरा ज्या दिवशी हा प्रकार घडला त्या दिवशी तिचा नवरा कचरा वेचण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी गेलेला होता. तिचा नवरा तिला वारंवार विचारत होता की हे नक्की काय झालं तुझ्यासोबत, तू सांगत का नाही, आपली मुलगी कुठे आहे काय. परंतु ती महिला सांगायला तयार नव्हती. दुसऱ्या दिवशी कसं तरी धीर एकवटून ती महिला सांगायला सुरुवात करते आणि घडलेला सर्व प्रकार आपल्या नवऱ्याला सांगते. तसा तिचा नवरा तिला घेऊन जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जातो आणि घडलेला सर्व प्रकार ती महिला पोलिसांना सांगते. आता महिलेने सांगितल्यानुसार पोलीस त्या महिलेची मेडिकल तपासणी करतात, तर मेडिकल चाचणीमध्ये तिच्यासोबत बलात्कार झाल्याचे निष्पन्न होते. त्यानंतर पोलीस त्या मुलीचाही शोध घेऊ लागतात, तर त्यांना कब्रिस्तानमध्ये त्या मुलीची डेड बॉडी पुरलेली तेथे आढळून येते. तिचा पोस्टमॉर्टम करण्यासाठी बॉडी हॉस्पिटलला पाठवतात. हॉस्पिटलच्या रिपोर्टनुसार त्या 5 वर्षांच्या चिमुरडीवर देखील 3-4 जणांनी अत्याचार केल्याचे चिन्ह दिसून येते. त्यानंतर पोलीस कामाला लागतात आणि या 4 आरोपींना पकडतात. मुलीचे अपहरण, खून आणि पोक्सो अंतर्गत यांच्यावरती विविध कलमे दाखल करण्यात आले आणि एक 13 वर्षांचा जो मुलगा होता त्याची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. आता यांना कायद्यानुसार जी शिक्षा व्हायची ती होणारच आहे, पण आपण सतर्क राहणे गरजेचे आहे. म्हणून आम्ही हे व्हिडिओ बनवत असतो. हे व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला दुःखी किंवा त्रस्त करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्यामुळे सतर्क राहा, सावधान राहा आणि असेच नवनवीन Crime व्हिडिओज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.